मी सौ शोभा सुनील लांजेवार, माजी नगरसेविका, प्रभाग क्रमांक 7 इथून उभी आहे आणि माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आव्हान आहे, विनंती आहे की माझ्या मदत, मी राम जी के सेवक है, हम मोदी जी के लिए आपसे वोट मांगने आए हैं आणि सगळ्यांनी माझे काम, मी नगरसेविका असतानाचे काम पाहून, माझा स्वभाव पाहून तिन्ही कमळाला मतदान करतील, एवढीच माझ्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे.
काय मुद्दे राहणार? यापूर्वी तुम्ही सदस्य म्हणून निवडून आला होता, विकास केला. या निवडणुकीत काय मुद्दे आहेत?
माझ्या प्रभाग तेव्हाही म्हणजे एकदम स्वच्छ राहत होता. मी स्वतः जातीने लक्ष द्यायची. तसंच आताही अनेक कामं, गांधी उद्यान आहे, गांधी सागर तलाव आहे, त्याला आपल्याला सुंदर बनवायचं आहे आणि स्मार्ट सिटीसारखं तुमसर शहराला विकसित करण्याचा, माझ्या नगराला विकसित करण्याचा, इथे अनेक हॉस्पिटल जवळ आहे, त्या हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा आणण्याचा मी प्रयत्न करेन. पेशंट लोकांना व्यवस्थित म्हणजे जे आताही मिळत आहेत औषधी आणि समोरही मिळतील, ज्या सोयी लागतात, त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करायचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. धन्यवाद.
हा भाऊ, काय बोलाल तुम्ही? मॅम उभे आहे.
मी सुनील घनश्यामजी लांजेवार, मी प्रभाग क्रमांक 7चा माजी नगरसेवक, माजी सभापती नगर परिषदचा आणि आज या क्षणी माझ्या श्रीमती सौ शोभाताई लांजेवार यांना पक्षांनी तिकीट दिले आहे महिला OBCमधनं, प्रभाग 7मधनं. आणि आमचा ज्याप्रमाणे मी नगराध्यक्षासाठी दावेदारी लावली होती आणि माझा मी वचननामा दिला होता, तो सर्व वचननामा मग आपला प्रभागाला स्मार्ट बनवायचा, गांधीसागर उद्यानाच्या डेव्हलप करून तिथं बोटिंग करायची, वॉकवे करायचा, ओपन जिम करायचा गांधीसागर तलावाच्या सभोवताल आणि वॉकिंग ट्रॅक. तसेच रामजी गणेश शाळेमध्ये एक नऊ ग्रह वाटिका उद्यान, आकुप्रेशर उद्यान असा हा लोकांच्या हेल्थ इम्प्रूव्ह करायसाठी जे वयस्कर आहेत, जे महिला आहेत, त्या सर्वांना एक चांगला असा आकुप्रेशर उद्यान हा डेव्हलप करायचा माझा स्वप्न आहे. आणि वार्डात पूर्ण साफसफाई आणि लोकांच्या ज्या गरजा आहेत आणि शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्या स्कीमचा पूर्ण आपल्या ह्या प्रभागातील लोकांना व तुमसरतील नागरिकांना त्याचा फायदा मिळवून द्यायचा असा हा माझा आमचा मानस आहे. आणि आम्ही आपल्या प्रभागातल्या प्रत्येक नागरिकांना आम्ही हा स्वतःचा काम आहे असं समजून आम्ही ते करून प्रत्येक नागरिकाच्या समस्या सोडवायचा आम्ही पूर्ण पूर्ण प्रयत्न करू आणि नक्कीच ते समस्या आमच्यामार्फत सुटते असा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे. आमच्यासोबत प्रदीप भाऊ पडोळे आहेत प्रदेशात नगर परिषद अध्यक्षासाठी, त्यांनी पण खूप काम केले आहे तुमसरला. पूर्ण तुमसरमध्ये प्रत्येक ठिकाणी, मग ते शाळा असो, व्यायाम शाळा असो की अजून रस्ते असो, समाज मंदिर असो, प्रत्येक फील्डमध्ये त्यांचं काम आहे. मागील 5 वर्ष ते नगराध्यक्ष होते आणि ते पाईपलाईन असो, ते सर्व काम त्यांनी केलेलं आहे आणि त्या कामाला आम्ही व्यवस्थित पाठपुरावा करून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि 95% काम पूर्ण झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये बाकी सर्वही काम होऊन लोकांना स्वच्छ आणि निर्मळ असा पिण्याचं पाणी आम्ही सर्व तुमसरवासियांना प्रोव्हाइड करू आणि प्रत्येक घरापर्यंत आम्ही विकास पोहोचवू, अशी आमचे भारतीय जनता पक्षाची मंशा आहे आणि यात आम्ही नक्की यश मिळवू. मी प्रदीप भाऊ पडोळसोबत पाठीला त्यांच्या कंद्याला कांदा लावून मी कार्य करीन, मार्गदर्शन करीन, त्यांचेही मार्गदर्शन घेईन आणि नक्की प्रभागाच्याही विकास आणि तुमसरच्या विकासात मी आपला हातभार लावीन. असा मी ह्या तुमसरच्या नागरिकांना विनंती करतो की आमच्या कमळाला पूर्ण तुमसरमध्ये जेवढे आमचे नगरसेवक उभे आहेत आणि नगराध्यक्ष उभे आहेत व आमच्या प्रभाग क्रमांक 7मध्ये वासुदेव भाऊ चरडे हे सुद्धा सर्वसाधारण पुरुषमध्ये उभे आहेत, त्यांनासुद्धा व सर्व कमळा सर्व तुमसर नगर परिषदमध्ये सर्व नगरसेवकांना, नगरसेविकांना व नगराध्यक्ष प्रदीप भाऊ पडोळे यांना आपले तुमसरचे सर्व नगरवासी तुमसरच्या विकासासाठी व महाराष्ट्र शासनाच्या व केंद्र शासनाच्या योजना लोकांच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे हात बळकट करतील, आमच्या कमळाला मतदान करतील व नक्की आम्ही त्यांच्या सेवेत खरे उतरू, आजच्या या क्षणी मी सांगू इच्छितो.
नगराध्यक्ष पदाचे तुम्ही उमेदवार होते, घमासान होतं तिकिटी करता, परंतु ऐनवेळेस पडोळे यांना तिकीट मिळालेली आहे. काय वाटतंय का की सत्ता भाजपची येणार?
हो, नक्की सत्ता भाजपची येणार. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्ता जास्तीत जास्त ठिकाणी कमळच फुलेल, कारण आम्ही मोदी साहेबांचा विकास, देवेंद्र फडणवीस साहेबांचा विकास हे लोकांच्या घरापर्यंत, दारापर्यंत पोहोचलेला आहे. लाडली बहीण योजना हे आम्ही पूर्व ते कंटिन्यू आहे आणि लोकांच्या अकाउंटमध्ये लाडली बहीण योजनाचे पैसे देऊन त्या लोकांच्या, त्या लाडली बहिणांच्या मुलं बाळं आहेत, त्यांच्या तब्येती आहेत, प्रत्येकाला त्या पैशाचा पुरेपूर उपयोग होत आहे आणि पोरांचं शिक्षण पण त्याच्यात होत आहे. तर आपल्या देशाचा, महाराष्ट्रातील नागरिकांचा हा एक प्रकारे लाडली बहीण योजनेमार्फत विकासच होत आहे.
प्रदीप पडोळचं राजीनामा नाट्य गाजलेलं होतं, मतदार संभ्रमात आहे.
नाही नाही, तो ठीक आहे, त्यांची मनधरणी झाली नंतर त्यांनी त्रासून पक्षाचा एवढा मोठा काम असतो. आमच्या पक्षात दर दर ऑलमोस्ट आठवड्यातनं 2-3दा कार्यक्रम येतात, ते कार्यक्रम राबवतो. त्यांचे व्यक्तिगत काही प्रॉब्लेम्स होते, त्यांच्या व्यवसाय पण अफेक्ट होत होता, म्हणून त्यांनी त्रस्त होऊन त्यांनी ते पाऊल उचलले. पण त्यांनी नंतर वरिष्ठांनी मनधरणी केली तर ते आता पूर्ववत कामावर लागले. म्हणूनच त्यांचं सर्वेमध्ये चांगला नाव होता, म्हणून त्यांना तिकीटसुद्धा पक्षाने दिली. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमचे नगराध्यक्षासोबत आमचे 20पेक्षा जास्त नगरसेवक पूर्ण तुमसरमध्ये निवडून येतील, याची आम्हाला पूर्ण पूर्ण खात्री आहे.
बढिया.